नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आम्ही छान अशी karli आणली आहे आणि करलीचे जे छोटे पीस आहेत ना तेच मी घेतलेले आहेत ह्या रेसिपीसाठी आणि मोठे पीस आहेत ते मी बाजूला ठेवलेत कारण ते फ्राय करणार आहे. पण आत्ता जी ही recipe करते त्या रेसिपीसाठी मी हे 5 पीस घेतलेले आहेत. तर साहित्य म्हणाल ना तर साहित्य घेतले, इकडे घेतले आपले शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद, त्याच्यानंतर आपला हा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. तर बघा, आपला मसाला हा अशा पद्धतीने आहे. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. ह्याच्यामध्ये सगळे मसाले एकत्र आहेत. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता आणि मागवू शकता. त्याच्यानंतर बघा, मूठभर कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे, कोकमाचा रस घेतलेला आहे. इकडे मी मिरची हिरवी आणि लाल अशी कट करून घेतली, चवीनुसार मीठ घेतले, कोकम घेतले आणि आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागणारे तेवढं तेल घेतलेलं आहे. तर इकडे बघा, मी आलं आणि लसूण अशी ठेचून घेतलेली आहे. तर बघा, आलं आणि लसूण जे टेचून घेतलं होतं ते अगोदर टाकून घेऊया. त्याच्यानंतर बघा, आपली जी घरगुती हळद आहे ती टाकून घेते. हा मसाला म्हणाल ना तर मी 2.5 चमचे मसाला घेतलेला आहे. तर बघा, आपला हा जो शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे हा टाकून घेते. आपल्याला जेवढा पाहिजे ना तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे. तर मी 2 चमचे इथे टाकून घेतले. त्याच्यानंतर जे चवीनुसार मीठ घेतले ते मीठ टाकते. हिरवी मिरची बघा मी कापून घेतली आहे ती सुद्धा टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर जो कोकमाचा रस घेतलाय तो असा व्यवस्थित सगळ्या मच्छीला आपला लागला पाहिजे म्हणून तो असा टाकून घेऊन व्यवस्थित ह्याला लावून घेते. तर बघा, ही मच्छी फ्राय न करता एक वेगळा प्रकार करते. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी नक्की काय करते. त्याच्यानंतर बघा, जी मूठभर कोथिंबीर घेतली त्यातली सुद्धा मी आता अर्धी कोथिंबीर इथे अगोदर टाकून घेते, म्हणजे ती सुद्धा अशी छान मॅरिनेट करताना आपल्याला त्याच्यामध्ये मिळून येईल. तर बघा, कोकमाचा रस जेव्हा मी टाकला ना त्यावेळेस आपल्याला जर असं वाटत असेल की पाण्याची कमतरता थोडीशी कमी पडते तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं किंवा कोकमचा रस टाकायचा. तुमच्याकडे जर कोकमचा रस नसेल आणि तुम्हाला जर कोकमचा रस नसेल टाकायचा तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता.
तर बघा आता हे जे तेल घेतलंय ना, हे तेलसुद्धा बघा आत्ताच लावून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जितकं तेल पाहिजे ना तितक्याच तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. बघा अगदी कमी तेलामध्ये आणि खूप छान लागते ही मच्छी. कमी karli मच्छी घेतली आहे, तुम्ही दुसऱ्या मच्छीचा वापर करू शकता इथे. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही करलीच घेतली पाहिजे, नाही, तुम्ही दुसरी मच्छी घेतली तरी हरकत नाही. तर बघा आता हे छान असं याला लावून झालेलं आहे. तर बघा आता हे छान असं मॅरिनेट करायला एक 10 मिनटं आपण बाजूला करून ठेवूया. तर बघा ॲडिशनल साहित्य म्हणाल ना तर फक्त मी एक कांदा घेतलाय. आता हा कांदा आहे ना तो असा आपल्याला पातळसर पण अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही मेथी मटनला जो प्रतिसाद दिलात ना त्याच्यासाठी मनापासून अगदी धन्यवाद. बघा आता हा आपला कांदा छान असा कापून झालाय, अगदी बारीक कापलाय बघा. तर बघा जो कांदा घेतलाय ना त्याच्यात जे आपण मीठ घेतलं होतं, थोडंसं मीठ ठेवलं होतं बाजूला, ते मीठ टाकून घेते, कारण आपल्या कांद्याला वगैरे सगळ्याला एकदाच हे सगळं लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर जो मसाला घेतला होता तोही थोडासा टाकून घेते. म्हणजे बघा एकंदरीत आपल्याला 2.5 चमचा मसाला लागलेला आहे. हळद आणि जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर, अगदी हलकंसं तेल घेते बघा. बघा आपण जे तेल घेतलं होतं त्यातलं एवढं तेल बाजूला ठेवून देते, कारण त्याचा आता आपल्याला वापर करायचा नाहीये. आणि मस्त हा कांदा आहे ना असा चुरवून घेणार आहे. बघा तेल हे मी कच्चं घेतलेलं आहे, तेल मी अजिबात गरम करून घेतलेलं नाही, म्हणजे मोहनाचं तेल जे आपण म्हणतो तसं तेल घेतलेलं नाहीये, अगदी कच्चं तेल घेतलंय. कांदा बघा आपला अगदी छान चुरवून झालेला आहे. तर बघा कांद्याला सुद्धा आता छान असं पाणी सुटत चाललेलं आहे. त्याचबरोबर जे कोकम घेतलं होतं तेही मी आता कांद्यात टाकून घेते. तर मित्रांनो आता आपण कृतीकडे वळूया. तर बघा आपला कांदा तयार आहे, त्याच्यानंतर आपण मॅरिनेट केलेली मच्छीसुद्धा आता तयार आहे. तर बघा मी मातीची हंडी घेतली आहे, हे पाणी आहे जी धुवून घेतली होती. तर अगोदर मी हा कांदा खाली टाकून घेते.
तर बघा कांदा असा छान मी पसरवून घेतलेला आहे. बघा हा कांदा मी फ्राय केलेला नाही आहे, फक्त चुरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही मॅरिनेट केलेली मच्छी आहे ती त्याच्यावर ठेवून देते. मित्रांनो, इथे जर तुम्हाला बटाट्याचा जरी वापर करायचा असेल ना तर तरी करू शकता तुम्ही, म्हणजे थोडासा बटाटा जरी टाकला काही लोकांना आवडतं. तर बघा हे छान असं आपला जो मसाला आहे तो सुद्धा असा छान टाकून घेतलाय. तर बघा अशी आपली karli संपूर्ण टाकून झाली. तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला karli आवडत नसेल तर तुम्ही दुसरी मच्छी वापरू शकता. तर बघा अशी आपली याच्यामध्ये मच्छी टाकून झाली आहे. जी कोथिंबीर बाकी राहिली होती ती बघा वरून टाकून घेते. आणि हो, अजून एक गंमत आहे बरं का माझ्याकडे, तीही आपण वरून टाकणार आहोत. तर बघा मी कुंडीमध्ये आहे ना लसणी लावलेल्या आहेत, तर आता आपण लसूणच्या पातीचा सुद्धा याच्यामध्ये वापर करणार आहोत. तसंच इकडे बघा, ही मी मागच्या वेळेला तुम्हाला म्हटलं होतं की ही थाई चिली आहे माझ्याकडे. बघा छान अशी हळूहळू वाढती आहे. हे टॅमॅटो आहे, तर आपण लसूणची पात घेऊया थोडी काढून. तर बघा लसूणची पात जी मी काढून आणली ना ती सुद्धा अशी मस्त बारीक कापून घेणार आहे. बघा ही लसूणची पात सुद्धा अशी ह्याच्यावरती व्यवस्थित टाकून घेणार आहे. तर बघा लसूण टाकल्यानंतर आणि आता आपण गॅस चालू केला आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे, कारण आपण मच्छीला वरून तेल टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती मंद गॅसवरती अगदी शिजून द्यायची आहे, म्हणजे दम द्यायची आहे. तर बघा झाकण लावून अगदी 10 मिनिटासाठी छान असं आपण मंद गॅसवर त्याला शिजून देऊया. बघा 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलायचं नाहीये, पण फक्त आहे ना आपल्याला हलक्या हाताने फिरून घ्यायचे, कारण आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही किंवा एक्स्ट्रा तेलाचा वापर केलेला नाही आणि आपण ही गॅसवर बनवतोय म्हणून करपू नये ना, म्हणून फक्त हंडी बघा हलवून घेते आणि परत गॅसवर ठेवते. बघा 5 मिनिटं झालेली आहेत. अगोदर आपण 5 मिनिटं खोलून बघितलं होतं. हा हा बघा आपली karli छान अशी तयार झाली. गॅस बंद करूया आणि आता आपण अशीच हिला ठेवून देऊया. बघा हलक्या हाताने दाखवते पलटी करून. karli बघा किती छान शिजली आहे. तर बघा आपली karli कुठेही लागलेली नाही आणि अगदी परफेक्ट झालेली आहे. गॅस बंद करून एक 5 मिनटं असंच ठेवून देऊया. तर मित्रांनो बघा 5 मिनटं ठेवून दिलं होतं आणि अजूनही आपली karli कशी उकळते, म्हणजे मच्छी बघा कशी छान उकळते. तर बघा गरमागरम भाकरी आणि dum karli. बघा करलीचा दम मसाला तुम्ही दोन्ही बाजूनी बघू शकताय, karli कुठेही लागलेली नाही बघा. आणि किती छान कमी तेलामध्ये आणि अगदी नवीन recipe आहे. तर बघा आपण नेहमी चिकन किंवा मटन हे दमवरती बनवतो, पण मी आज बनवले करलीचं दम. तर करलीच्या ऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही मच्छी वापरू शकता, पण बघा अजिबात कुठेही लागलेली नाही किंवा काही नाही. मी तुम्हाला दाखवलं आणि अगदी परफेक्ट झालेली आहे. कालावधी म्हणाल तर फक्त 10 मिनिटाचा लागलाय, कारण ह्याच्यापेक्षा आपल्याला मच्छीला जास्त वेळ लागत नाही आणि कमी तेलामध्ये पण खाण्यासाठी म्हणाल ना तर अप्रतिम. तर बघा एक पीस तुम्हाला सॉरी एक असं काढून दाखवते. बघा करलीचा काटा अगदी बाजूला होतो आणि किती छान अगदी मस्त तयार झाली आहे. आणि हा दमचा मसाला
मस्त रे, मस्त झणझणीत झाले, मस्त आहे. हलकासा दमचा स्मोक पण येतोय आणि मस्त झणझणीत पण झाली आणि fish मस्त काय बोलतात कुक झाली आहे, तर परफेक्ट शिजली आहे.
परफेक्ट शिजली आहे.
तर मित्रांनो तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे. Thank you.
तर मित्रांनो आज बनवलेली दमची karli ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि खरंच मनापासून जर recipe तुम्हाला आवडली असेल तर हाईपचं बटन आलेलं आहे, ज्यावेळेस आपण लाईक करतो त्यावेळेस हाईप देऊन पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त राहा आणि स्वस्त खा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.